वरून निघाल्यावर आम्ही पहिल्यांदा कोप्पल आलो आणि कोप्पलमध्ये ना एक फेमस रेस्टॉरंट आहे आणि तिथे एक फेमस आईस्क्रीम भेटती, ती म्हणजे गडबड आईस्क्रीम. आता नाव ऐकून असं वाटतं की काहीतरी फालतू असेल, पण नाही, ही आईस्क्रीम खरंच भारी, मला खूप आवडते. आणि तुम्ही पण जर कधी इकडे आले ना तर ही आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा. जेवण उरकल्यावर आम्ही पुढचा प्रवासाला निघालो. येल्लापूरला आलो आणि हॉटेलमध्ये चेकिंग केलं. आज दिवसभर हंपी फिरून खूप दमलो होतो, त्यामुळे झोप कधी लागली ते कळलंच नाही. सकाळी लवकर उठलो आणि आवरलं. सहज हॉटेलच्या बाहेर आलो तर तिथे ना तुळशीच्या लग्नाची तयारी चालू होती. जरा वेळाने हॉटेलमध्ये चेकआउट करून सगळेजण गाडीपाशी जमले. मग आम्ही सगळ्यांनी एकदा गाडीसोबत फोटो काढला. नंतर आम्ही एका हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट करायला गेलो. नाश्ता करताना मला एक क्लिप शूट करायची होती, त्यामुळे मोबाईल मी एका साईडला असं उभा करून ठेवला. आणि तुम्ही जरा एकदा बॅकग्राऊंडला बघा बरं, आणि पहिल्यांदा तुम्ही यांना थोडंसं फेमस करून टाका बरं. नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासात निघालो. आता इथून पुढे आम्हाला याना केव्जला जायचं होतं आणि तिकडे जाणार रस्ता ना पूर्ण घाट वाटांचा होता, त्यामुळे मग गाडीमध्ये जी गाणी चालू होती त्यामुळे एकदम नितांत फिरण्याचा फील येत होता. जवळपास दीड ते दोन तासांनी ना आम्ही याना केव्ज पाशी पोहोचलो. मी याआधी पण याना केव्जला आलो होतो आणि याचा पूर्ण व्लॉग मी बनवून ठेवलाय. जर तुम्ही नवीन असाल ना तर आधी प्रोफाईल जाऊन तो व्लॉग बघून या. आज सोमवार होता आणि त्यामुळे केव्जमध्ये काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही प्रत्येक जण ना एक वेगवेगळ्या अँगल बघून फोटो काढायला लागलो. बरेच फोटो काढून झाल्यावर जरा कटाळायला लागला, मग सगळेजण गाडीकडे पळाले. गाडीमध्ये बसल्यावर आम्ही निघालो गोकर्णाला. पण आता मध्ये भूक लागली होती म्हणून एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. पण आज आमची हॉटेल निवडायची चॉईस थोडी चुकली आणि जेवण काही खास भेटलं नाही. मग आम्ही तिथून निघालो आणि गोकर्णामध्ये आपल्या हॉटेलवर आलो. पहिल्यांदा हॉटेलमध्ये चेकिंग केलं आणि मी सगळ्यांना सांगितलं की दहा पंधरा मिनिटात आवरून खाली ये. पण जवळपास सगळ्यांनी तासभर घेतला आवरायला. नंतर सगळेजण खाली आले आणि मग आम्ही निघालो गोकर्णाच्या सगळ्यात फेमस अशा ओम बीचवर सनसेट बघायला.